नमस्कार मित्रांनो, माझं नाव Akshaya Kawale. मी Agrosure Products and Innovations Private Limited या कंपनीचा मालक आहे. आपण शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारचे नाविन्यपूर्ण अवजारं इथे बनवतो आहे, जे की शेतकऱ्यांना परवडणारे आहेत आणि त्याच पद्धतीने इनोव्हेटिव्ह आहे. आता हे जे आपण मशीन जे तयार केलेलं आहे, याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांना जो काय प्रॉब्लेम जो फेस करावा लागतो की साधारण आता शेतकऱ्यांना पाठीवरती पंप घ्यावा लागतो शेतामध्ये फवारणी करताना, तर त्यासाठी आपण पर्याय म्हणून ही मशीन एक रेडी केलेली आहे. या मशीनीचं नाव आहे इंजिन चलित फवारणी व कोळपणी यंत्र. याच्या साहाय्याने मजूर जे काही शेतकरी जे आहेत आपले, ते दोन प्रकारचे कामं याच्यामध्ये करू शकतात. एक तर फवारणी पण करता येते, त्याचबरोबर आपल्याला कोळपणी पण करणं पण शक्य आहे. हे जे आपण यंत्र बनवलेलं आहे, हे आपण साधारण सोयाबीन, चना आणि कपाशी या तीन पिकांसाठी हे आपण अवजार बनवलेलं आहे. याच्यामध्ये फवारणीसाठी आपण 4 नोझल दिलेले आहेत. याची आपल्याला उंची पण कमी जास्त करता येणं शक्य आहे. ज्याप्रमाणे आपल्याकडे पिकाची उंची जी आहे ती 1 फुटापासून साधारण 4 फुटापर्यंत असते, त्यानुसार आपल्याला याची उंची कमी जास्त करणं शक्य आहे. त्यानंतर याला आपण इंजिन लावलेलं आहे 3.5 HPचं आणि हा आपण गिअरबॉक्स याला लावलेला आहे. तर साधारण आपण खर्च जर आपण याचा बघितला तर आपल्याला एकरी साधारण 1.25 लिटर ते 1.5 लिटर पेट्रोल याला लागतं, जेणेकरून आपल्याला साधारण 150 रुपये पर एकर याची किंमत आपल्याला लागते चालवण्यासाठी. त्यानंतर हे जे आपण यंत्र केलेलं आहे तयार, हे आपल्याला कुठली पण महिला शेतकरी जरी असेल तरी तिला चालवणं खूप सोपं आहे. याला आपण हँडलवरती ॲक्सलरेटर दिलेला आहे, जेणेकरून आपल्याला चालण्याची जी काही स्पीड आहे ती आपल्याला कमी जास्त करता येत आहे. याला हे ॲक्सलरेटर आपण दिलेलं आहे, यामुळे इंजिनची स्पीड आपल्याला कमी जास्त करता येते. त्यानंतर हे इंजिन चालू बंद करण्यासाठी आपण इथे हे बटन दिलेलं आहे. त्यानंतर आपण याला 3 प्रकारच्या आपण याला पासा दिलेला आहे, म्हणजे 3 तासाचे कोळपे आपण याच्यावरती करू शकतो. त्यानंतर याच्यामध्ये पास जी आहे ती पण आपल्याला ॲडजस्ट करता येते, लहान पास किंवा मोठी पास आपण यासोबत देतो. हे आपण प्रामुख्याने सोयाबीन, चना आणि कपाशी या 3 पिकांसाठी बनवलेलं आहे. त्यानंतर आपण याला 20-20 लिटरचे 2 पंप याला या ठिकाणी आपण लावू शकतो, म्हणजे जेणेकरून कमीत कमी आपलं अर्धा एकर शेत तरी आपली फवारणी याच्यामध्ये होणार सहज. याच्यामध्ये प्रामुख्याने 3 प्रकारचे कामं करणं शक्य आहे. एक तर फवारणी, त्यानंतर कोळपणी आणि तिसरं म्हणजे वखरणी. वखरणी यासाठी की साधारण आपलं कपाशीमधलं जे काय अंतर असतं ते साधारण 3 फूट असतं किंवा 4 फूट राहतं. 3 फूट किंवा 4 फुटामध्ये साधारण 2 फुटाची पास आपण याच्यामध्ये चालू शकतो किंवा 2.5 फुटाची पास आपण याच्यामध्ये चालू शकतो. त्यानंतर पासीचा जो काय मारा असतो तो पण याच्यामध्ये कमी जास्त करता येणं शक्य आहे. या यंत्राची पूर्ण जी किंमत आहे ती 27,000 रुपये राहते. 27,000मध्ये आपण फवारणी यंत्र देतो, कोळपे देतो आणि वखराची पास एक देतो. त्यानंतर कोळपणी यंत्रामध्ये पण आपण 2 प्रकारच्या पासा देतो, एक लहान पास देतो आणि एक मोठी पास देतो. आपल्याकडे जे पिकं राहतात ते प्रामुख्याने सोयाबीन, चना हे 2 प्रामुख्याने पिकं आहेत. त्यानुसार सोयाबीनच्या हिशोबाने मोठी पास देतो आपण 10 इंचाची आणि जर चना किंवा हरभरा असेल त्यानुसार आपण 7 इंच किंवा 8 इंचाची पास देतो. साधारण शेतकऱ्यांना आता प्रामुख्याने जो काय प्रश्न आहे, एकतर शेतकऱ्यांना सीझनमध्ये मजूर मिळत नाही किंवा बऱ्याचशा अडचणी शेतकऱ्यांना असतात.
किंवा मजूर जरी दिला तर त्याला आपण पैसे जरी जास्त दिले तरी मजूर सीझनमध्ये येत नाही किंवा त्याला जो काय अडचण जाते की पाठीवरती पंप घ्यावा लागतो आणि समजा स्त्री जरी असणार, महिला जरी असणार तरी ते पाठीवरती पंप घेणं शक्य नाही राहत कुठल्याच महिलेला. तर त्यासाठी आपण हे यंत्र डेव्हलप केलेलं आहे की जेणेकरून कुठली महिला शेतकरी जरी असेल तरी ती साधारण सर्वच कामं याच्यामध्ये करणं तिला शक्य आहे सहजरित्या. बैलजोडीने जरी तुम्हाला कोळपे किंवा फवारणी यंत्र जरी करायचं असलं तरी एकरी जो काय खर्च आहे तो साधारण 1500 ते 2000 रुपये आपण एकरी देतो बैलजोडीच्या साहाय्याने जर आपल्याला हेच काम जर करायचं असेल तर. पण आता हे यंत्र जर आपण शेतकऱ्यांना दिलं तर शेतकऱ्यांना साधारण फक्त पेट्रोलचे 150 रुपये लागतात, कारण की याला 150 रुपये पेट्रोल याच्यासाठी लागतं की 1.5 लिटर याचं कन्झम्पशन आहे एका एकरचं. तर त्यानुसार 150 रुपये पेट्रोलचे आणि दिवसभरात एक माणूस जरी याला चालवण्यासाठी लावला त्याची 400-500 रुपये मजुरी. म्हणजे साधारण जे काम तुमचं 2000 रुपये प्रति एकर जिथे पैसे लागत होते तेच काम आपण इथे फक्त 200-250 रुपयात करू शकतो. म्हणजे जेणेकरून 60 ते 70% याच्यामध्ये पैशाची आणि वेळेची बचत शेतकऱ्यांची होऊ शकते. आता याच्यामध्ये सर्व्हिसचा जो काय पार्ट आहे ना, याच्यामध्ये प्रामुख्याने आता हे 2 स्ट्रोक इंजिन आपण इथे वापरलेलं आहे. तर याचं स्पेअर पार्ट याला कुठे पण उपलब्ध होऊ शकतात आणि सर्व्हिस जर असेल तर आपल्याला समजा शेतकऱ्यांना त्यांच्या गावाच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी जर याचे स्पेअर पार्ट उपलब्ध नसले तर त्यांनी आपल्याला कॉल जरी केला तर आपण घरापर्यंत याची डिलिव्हरी देऊ शकतो किंवा कुठले पण स्पेअर पार्ट लागले किंवा सर्व्हिसचा जर काही प्रॉब्लेम आला तर आपल्याकडे याची सर्व्हिस पण मिळून जाते. साधारण आता दिवसभरात त्याच्यात 5 ते 6 एकर काम सहज होतं दिवसभरात. आता याच्यामध्ये कसं आहे, ही जी फ्रेम आपण फवारणीची केलेली आहे याची उंची आपल्याला कमी जास्त करता येते. ज्यावेळेस कपाशी समजा लहान असते त्यावेळेस ही फ्रेम खाली घेता येते आपल्याला, किंवा कपाशी वाढल्यानंतर हीच फ्रेम आपण वरती घेऊ शकतो आणि याचे नोझल पण आपल्याला कमी जास्त करता येतात. किंवा बरेच ठिकाणी काय होते, बरेच शेतकरी आम्हाला विचारतात की याच्यामध्ये 4 नोझल दिलेले आहेत, याच्यामधले मधले नोझल आपल्याला बंद करता येतात का? तर हे नोझल काढल्यानंतर आपण इथे एंड कॅप पण लावू शकतो, जेणेकरून फक्त हे दोनच फवारणी चालू राहतील या नोझलमध्ये आणि एक शेवटच्या नोझलमध्ये, मधले हे दोन नोझल आपल्याला बंद करता येतात. आता याच्यामध्ये आपण काय केलेलं, हा इथे नटबोल्ट दिलेला आहे, जेणेकरून कसं आहे आपला चाक आत बाहेर घेणं शक्य आहे. म्हणजे आता बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचं कपाशीमधलं अंतर 3 फूट असते किंवा 4 फूट असते, तर 3 फुटाच्या हिशोबाने हे चाक आपल्याला आतमध्ये घेता येते, म्हणजे जेणेकरून 2च फूट अंतर होणार चाकातलं, म्हणजे फांद्या मोडणार नाही. आणि आपण याला लोखंडी चाकं याच्यासाठी दिलेले आहे की जेणेकरून आता हरभरा किंवा चणा जर लावलेला असेल आणि शेतामध्ये ज्यावेळेस आपण पाणी सोडलेलं असते तर ओलसर मातीमध्ये चालण्यासाठी हे मशीन बनवलेलं आहे. हे लोखंडी चाकं तयार द्यायचा उद्देश हाच आहे की याच्यामुळे ग्रीप चांगली पकडली जाते, हे चाकं स्लिप होत नाही. जर तेच जर या मशीनमध्ये आपण जर टायर जर लावले असेल, रबरचे टायर, ते ओलसर जमिनीमध्ये चालणार नाही, कारण की त्याला गारा चिटकतो किंवा ते जागेवरती स्लिप मारतात. तर त्यासाठी लोखंडी चाकं आपण इथे वापरलेले आहेत, जेणेकरून कोरड्या मातीत पण चालतील आणि ओलसर मातीमध्ये पण हे चालतील. धन्यवाद.